नमस्कार, मी भावना तन्मय सुतार. सकाळने गौरवगाथा या पुरस्कारासाठी माझ्या सासूबाई रंजन कुमारी सुतार यांना निमंत्रित केलं, त्यांचा सत्कार केला, याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. मी माझ्या फर्मबद्दल थोडीशी माहिती सांगू इच्छिते. Business service unit of Kolhapur ही 1986 साली ही घरी स्थापन केलेली एक कंपनी आहे. ती आता विस्तार झालेला आहे तिचा. आमच्या फर्मच्या तीन शाखा आहेत, मुंबई, गोवा अँड कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये आमची प्रमुख शाखा आहे आणि MIDC, Kagal MIDCमध्ये आमचं प्रायव्हेट लिमिटेड फर्म आहे. त्याचं नाव आहे सेप्सिल मशीन्स प्रायव्हेट लिमिटेड. आमचा पॅकिंग मशीन्सचा व्यवसाय आहे. All type of packing machines आहेत आमच्याकडे. मसाले, liquid filler, inductions, all type of packing machines. आणि आम्ही हा विस्तार माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांनी केलेला आहे. त्यांनी जो वटवृक्ष उभारलेला आहे, त्याला आता माझे मिस्टर तन्मय वसंत सुतार हे पुढे चालवत आहेत. त्यांच्या साथीने आम्ही त्यांच्या सुना हा दोघीही खूप छान पद्धतीने साकारत आहोत. याबद्दल मला खूप अभिमान आहे आणि माझ्या सासूबाई आणि सासरेबुवांनी जो विस्तार केलेला आहे, त्याला आम्ही ही खूप पुढे नेऊ इच्छितो, अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.